नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपले गाव आपली जबाबदारी या भूमिकेतून कुमठे येथे तीळगंगा नदीपात्र स्वच्छता अभियान, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आपले गाव आपली जबाबदारी या संकल्पनेतून कुमठे गावात सर्व ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागातून तीळगंगा नदीपात्र स्वच्छता अभियान यशस्वीपणे राबविण्यात आले. तीळगंगा नदीचा प्रवाह लाभलेल्या या भाग्यशाली गावात स्वच्छता व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हा उपक्रम मोलाचा ठरला. माऊली प्रतिष्ठान व चांगभलं ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राम जगदाळे यांच्या संकल्पनेतून वारकरी संप्रदाय मंडळ तसेच गावातील सर्व सहकारी मित्रांच्या सहकार्याने हे अभियान राबवण्यात आले. उपक्रमाअंतर्गत बंधाऱ्यासमोरील परिसर तसेच भक्त पुंडलिक मंदिराच्या बाजूचा नदीपात्रातील साचलेला कचरा व राडा पोकलेनच्या साहाय्याने काढण्यात आला. गावातील सहकारी मित्रांच्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या मदतीने हा सर्व कचरा रस्त्याच्या बाजूला सुरक्षितपणे हलवण्यात आला. या स्वच्छता मोहिमेत माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राम जगदाळे यांच्यासह विकास विनायक जगदाळे, अक्षय काटकर, विजय पोपट जगदाळे, संदीप चव्हाण, मेजर प्रकाश जगदाळे, अक्षय जगदाळे, नवनाथ जगदाळे, बबलू सावंत, गणेश भोसले, गौरव यादव, ऋषिकेश चव्हाण, संजय राजाराम जगदाळे, पोपट बुबाजी जगदाळे, नरुकाका जगदाळे, उल्हासराव जगदाळे, भाऊसाहेब यादव, दिलावर मुलानी, गणेश पुरी, गोरख तुपे, विजय जाधव, सरपंच संतोष चव्हाण, शिवाजी रोमन, नितीन जावळे, ऋषिकेश शिंदे, महेश चव्हाण, राज जगदाळे, सोमनाथ लोहार, आबा सावंत, विकास कांबळे, उदय चव्हाण, अजिंक्य चव्हाण यांच्यासह समस्त कुमठे ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या अभियानामुळे नदीपात्र स्वच्छ झाले असून पर्यावरण संवर्धनासोबतच गावातील स्वच्छता व आरोग्याबाबत जागरूकता निर्माण झाली आहे. ग्रामस्थांनी एकत्र येऊन राबवलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक.
म- मी भावनिक आहे, थोडासा श्रद्धाळू आहे, त्याला कुणी काय नाव दिलं तरी चालेल, पण पुंडलिकाचं मंदिर हे पहिल्यांदा त्याला ऊर्जित अवस्था यावी ही माझी वैयक्तिक इच्छा आहे. बाहेरून बरंच बऱ्याच मदतीचा ओघ भाऊ मला फोन आला की काय मदत लागेल तर घ्यायची का नाही घ्यायची, पण हे आपला स्वाभिमान टिकवण्यासाठी काही लोकांची मदत न घेता आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सर्वांच्या सहकार्यानं ही नदीपात्र आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. काकांचं मार्गदर्शन चांगलं आहे, भाऊंचं मार्गदर्शन चांगलं आहे, सरपंच आहेत, हे सगळी मंडळी अनुभव आहे, त्यांच्या अनुभवाचा उपयोग घेऊन आपल्याला हे नदीपात्र कसं स्वच्छ करता येईल ह्याच्यावरती आपण फोकस ठेवूया. वैयक्तिक ह्याच्यावरती ज्या जेवढं लोकांना एकत्रित करायचा प्रयत्न करतोय तो तुम्ही समजून घ्या आणि इथून पुढेही ही राजकीय लोकांशिवाय पण हे काम होणार नाही. सगळ्यांनी एकत्र येऊन, दोन्ही पार्ट्यांनी एकत्र येऊन हे काम पूर्ण केलं जावं हीच माझी वैयक्तिक इच्छा आहे.
म, नमस्कार.
मी कुमठे गावचा लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण. आज कुमठे नगरीमध्ये जे रामदादांनी तीळगंगा स्वच्छतेचं जे काम हाती घेतलेलं आहे ते काम अतिशय उत्कृष्ट आणि गावाला अभिमानाचं ठरणार आहे. तीळगंगा ही आपली स्वच्छ झाली पाहिजे ह्याच्यासाठी प्रयत्न करतात, ह्याच्याबद्दल आम्हालाही अभिमान आहे आणि असंच त्यांच्याकडून चांगले काम करतात आणि ह्यापुढेही करावं. ह्या कामासाठी जे काही सहकार्य लागेल ते ग्रामपंचायत कुमठे तसेच ग्रामस्थ सहकार्य करतील.
आता सगळेजण आहेतच प्रतिनिधी, एक विनंती करतो, ह्यो जो पाण्याचा साठा या ठिकाणी होतोय त्याला निचरा होण्यासाठी आपण जिल्हाधिकाऱ्यांना किंवा कोरेगावातले जे काय प्रशासनाचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना आपण एक निवेदन देऊया सगळेजण मिळून, कारण हा पाण्याचा निचरा झाला पाहिजे. हे पाणी खूप विषारी पाणी होतंय या साठव्यामुळं आणि आजूबाजूच्या रहिवासी लोकांना सगळ्यांना त्रास होतोय. त्यामुळे निचरा होण्यासाठी ह्याला आपल्याला दरवाजाचं नियोजन करण्यासाठी काय करावं लागेल, वैयक्तिक योगदान हा मुशेट माझं वैयक्तिक योगदान जर ह्याला निचरा करण्यासाठी दरवाजासाठी जो काय खर्च लागेल माझ्या परीनं जे सहज शक्य असेल ते वैयक्तिक योगदान भाऊ माझी सगळी अक्षय द्यायची माझी तयारी आहे. फक्त ह्याचा निचरा एका जागेवरती राहू नये, हे खूप घातक आहे. मी बाकीच्या काही गोष्टी जास्त बोलणार नाही, पण ह्याचा निचरा ह्या पाण्याचा दो दोन्ही धरणातून वारंवार झाला पाहिजे. जर महिन्यातून एकदा हा पाण्याचा निचरा झाला पाहिजे.
पंचायत सदस्य शिवाजी रोमन. आज खरं म्हटलं तर रामदादांनी जी भूमिका गावासमोर मांडली, ही विना राजकारण विना पक्ष गट तट ह्या भूमिकेतनंच केलेलं आहे. ज्या कोणा लोकांच्या म्हणण्यात असेल की रामदादा खरंच किंवा राजकारण करत असेल असं ही सगळं चुकीचं आहे. रामदादाच्या फक्त म्हणण्यातनं एकच येतं की गावापुढे काहीतरी आदर्श आपण काम करावं म्हणून सतत रामदादा आग्रह असतो. रामदादाला एक तुमचे ग्रामस्थ ग्रामपंचायत सदस्य म्हणून सगळं सांगतो की जी काय लागेल ती मदत सगळ्या ग्रामस्थांनी विना हे केली पाहिजे. दुसरी गोष्ट, रामदादाला जी ग्रामपंचायतीची काय मदत लागेल ती ग्रामपंचायत सदस्य म्हणून या नात्यानं जी लागेल ती मदत ग्रामपंचायत तयार आहे. दुसरी गोष्ट की रामदादानं जी ही केलेलं आहे की विडा उचललाय स्वच्छतेचा, ह्याच्या पाठीमागं संपूर्ण गावकऱ्यांनी पाठीशी राहिलं पाहिजे. रामदादानं खरंच चांगलं काम केले, रामदादाला शुभेच्छा आहेत.
तीळगंगा नदी स्वच्छतेला जी सुरुवात करतोय आणि स्वतः कुठली राजकीय अभिलाषा न ठेवता कुठलंही फक्त सामाजिक कार्य, आपलं गाव आणि आपला विकास हे ध्येय ठेवून जे तीळगंगा स्वच्छतेचं जे काम हाती घेतलेलं आहे त्याला संपूर्ण गाव किंवा हे गावचे जे तरुण वर्ग आहे, कारण आता सगळ्यात सर्वात जरुरी आता ह्या तरुण वर्गाला आहे, कारण हे जे प्रदूषणयुक्त पाणी जे येते नदीला त्याची स्वच्छता करणं आणि जे गावातलं जे जुनं वारसा स्थळ आहे भक्त पुंडलिकाचं मंदिर, की जे अख्ख्या महाराष्ट्रात ठराविक ठिकाणी नदीतच आहे, ते एक कुमठ्यात एक आहे. त्या भक्त पुंडलिक मंदिराच्या स्वच्छता आणि त्याचं सुशोभीकरण जे राम जगदाळे यांनी काम घेतलेलं आहे त्याच्याबद्दल मी त्यांचा आणि ग्रामस्थाच्या वतीने आभार मानतो.
कुमठे ग्रामस्थांना एकच माझं आव्हान आहे की सगळं सर्वांनी एकत्र येऊन तीळगंगा नदी स्वच्छ करण्यासाठी दोन्ही पार्टींनी एकत्र येऊन सगळ्यांनी हे व्यवस्थित काम करावं, एवढीच माझी इच्छा आहे.
बोला पुंडलिकावर देव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं, हर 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 हर.
आणि अशा प्रकारे माननीय श्री राम जगदाळे यांनी कोणतीही राजकीय अभिलाषा न बाळगता पहिले पाऊल उचलले आहे आणि सर्व ग्रामस्थांना नदी संवर्धनासाठी या स्वच्छता मोहिमेत सहभागी होण्याचे देखील आवाहन केले आहे.